नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एक कहाणी आहे, एक मिनिटाचीच आहे, पूर्ण ऐका, भविष्यामध्ये आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल. एक राजा असतो. राजाला संध्याकाळी स्वप्न पडतं. स्वप्नामध्ये साप येतो. साप राजाच्या महालामध्ये येऊन राजाला चावतो आणि राजाचा मृत्यू होतो. आणि ज्यावेळेस राजाला सकाळी जाग येते त्यावेळेस राजाला सगळं स्वप्न आठवतं. आठवल्यानंतर राजा ठरवतो की आपण हे स्वप्न खरं होऊ द्यायचं नाही. मग राजा काय करतो, ज्या बिळामध्ये साप असतो त्या बिळापासनं ते महालापर्यंत दुसऱ्या दिवशी पूर्णपणे फुलाची चादर करतो. जागोजागी जागोजागी दूध, गोड दुधाची कटोरी ठेवतो. होतं काय, ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी साप राजाला चावण्यासाठी त्या बिळाच्या बाहेर पडतो, त्या मखमली फुलाच्या गादीवरनं महालाच्या दिशेने निघतो. महालापाशी आल्यानंतर त्याला जागोजागी गोड दुधाची कटोरी ठेवलेली दिसतात. तो दूध चाकत पीत महालामध्ये एंट्री करतो, राजापाशी जातो. राजापाशी गेल्यानंतर राजावरती राजाला सांगतो की राजा, मी तुला चावण्यासाठी आलेलो होतो, पण मी तुला माझा नागमणी देतो. आणि एवढं म्हणून तो साप तिथून निघून जातो. तात्पर्य हेच आहे, कठोरतेने शत्रू बनवता येतात आणि प्रेमाने शत्रू जिंकता येतात. हाच या कहाणीमधला संदेश आहे. धन्यवाद.